कोपरगावात भावाच्या शोधासाठी बहिणीसह कुटुंबियाने आमरण उपोषण सुरू केला आहे तालुक्यातल्या जेऊरपाटोदा येथील नागेश शिवराम चव्हाण दिनांक सतरा एक दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी घरात कुणालाही न सांगता निघून गेल्याची तक्रार नागेशची पत्नी सृष्टी नागेश चव्हाण यांनी शहर पोलीस स्टेशनला दिलेल्या खबरीवरून शहर पोलीस स्टेशनला मिसिंग दाखल करण्यात आली मिसिंग होऊन दोन महिने झाले अद्यापही नागेश शिवराम चव्हाण याचा शोध न लागल्याने नागेशची पत्नी सृष्टी बहीण रुबीना बक्या काळे भाऊ खलनायक शिवराम चव्हाण भाऊजई चांदनी खलनायक काळे आणि दाजी बक्या काळू काळे यांनी कोपरगाव तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू केले बेपत्ता नागेश शिवराम काळे याच्या पत्नीनं शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की नागेश चव्हाण याची कोकमठाण इथं गट क्रमांक चारशे ती सॉब्लिक नऊ ही वडिलोपार्जित शेती असून तो ती शेती विकण्यास विरोध करीत होता यावरून भाऊबंदात नेहमी भांडण होतं तसेच याच कारणावरून नागेश चव्हाण यास तू आम्हाला जमीन विक्री करण्यास संमती दे नाहीतर तुला गायब करू असं नेहमीच सांगत होते दिनांक बारा एक दोन हजार चोवीस पासून नागेश शिवराम काळे हा बेपत्ता झाला असून पोलीस यंत्रणेस वेळोवेळी भेटून शोध घेण्याची विनंती केली मात्र आज तो नागेश हा मिळून आलेला नाही त्यामुळे तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू करून श्वान पथक सीआयडी मार्फत शोध करावा अशी मागणी केली आहे बहीण रुबीना बक्या काळे आणि भाऊजाई चांदनी खलनायक चव्हाण यांनी याविषयी अधिक सांगितलं नागेश शिवराम चव्हाण नागेशची बहीण म्हणते मी का माझा भाव आज तीन महिने झाला गायब झालेला आहे पोलिस आल्याला एवढीच विनंती करते महाराष्ट्र पोलिसांना का माझा तर तपास मला पाहिजे मी दहा वेळेस गेली पुलीस पोलीस चौकीमध्ये ते मला निस्तर नादी लावून बाहेर काढतात नादी लावून बाहेर काढतात हो हा हा करतो करतो हा हा करतो करतो आणि कुठं गाडी ना कुणाचा तपास घ्यायना त्यांना म्हणलं शाडी तपास सोडा साहेब कमीचे सरकारी कुत्रे असेल ती सोडा सगळ्या पारदेंची चौकशी करा माझा भाऊ मला पाहिजे का आमची कशी आहे का दहा एकरमध्ये जमीनमध्ये आई बापू मला शिवराम चव्हाण हे वारले गेलेत यांच्या मागं लोन लागली गेली लाग ला ती माझ्या भावांची माझी त्याच्या मम्मी म्हणते भाऊकीचे बी तपास घ्यायचे सौऱ्या धाऱ्याची बी तपास घ्यायचे माझा भाऊ तपास लागलाच पाहिजे ही दहा बोन विनंती मागते मला इष्टिक नको आहे माझा भाऊच पाहिजे मला ही भावकीला बी सांगत सरकारला माहिती आणि महाराष्ट्र पब्लिकाला बी सांगत की माझा भाऊ मला सुखरूप पाहिजे माझा भाऊ मला सुखरूप पाहिजे मी साहेब माझे पण विचार मी ना ओपी सेल ला बसते माई नाही बाप नाही दोन तीन भाऊ गेले तर ओपी सेल नाही बहिणी गेले ओपीशनला बसते नाही माझं घर अख्खा बसलं तर मी ओपीसीन बसले बसते नाही मला काय डाऊस आहे का या जिमनी पाहिजे आणि की पाय कोणी घातपात केला के, का काय केलं याची मी विनंती मागते की माझा तपासच केला पाहिजे सरकारी कुत्रे काढून तपास काढला पाहिजे सरकारी कुत्रे काढले पाहिजे आणि त्यांची सोयऱ्या दायऱ्यामध्ये बी तपास काढावा आणि भाऊकीमध्ये बी तपास काढावा ही दहा बोलताची विनंती माझी नाव चांदनी खलनायक चव्हाण माझ्या तीराचं नाव नागेशिवराम चव्हाण तीन महिन्यापासून बेपत्ता येस लागाना दिली ते पोलीस लोक काही करीना आम आम्हाला फक्त एवढा आमचा माणूस विनंती नाहीडिया मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज कोपरगाव